नांदगावच्या होरायझन अकॅडमी मराठा विद्या प्रसारक समाजाच्या वतीने भव्य सांस्कृतिक महोत्सव संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजसेविका श्रीमती अंजुमताई कांदे होत्या. प्राचार्य पूनम डी मेंढे आणि आयोजक इंजिनियर अमित बोरसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व कर्मवीरांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. अध्यक्षीय भाषणात अंजुमताई कांदे यांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचे कौतुक केले व नांदगाव तालुक्यात शैक्षणिक उन्नतीसाठी होरायझन अकॅडमीच्या योगदानावर प्रकाश टाकला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये गणेश वंदना, शिवतांडव, गरबा, दांडिया, महाभारत दिंडी, देशभक्तीपर गीतावर नृत्य अशा विविध सादरीकरणांनी प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. सूत्रसंचालन अनुराधा खांडेकर, सीताराम पिंगळे, सुवर्णा सोनवणे, शरयू आहेर यांनी केले, तर आभार शालिनी गोयल यांनी मानले. उत्सवात मान्यवरांसह पालक, पत्रकार, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.